आज काय स्पेशल मग?
काय नाही बाई.
असं असं मी विचारते तुला आता. राहुल दादा, आज काय स्पेशल? तर आम्ही सगळे घरी आलो आणि घरी आल्यानंतर परत मी आंघोळ वगैरे केली, ड्रेस चेंज केला आणि आता आली मी मम्मीच्या घरी. तुम्ही बघताय मागे गणपती आहे आणि आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि मम्मी घरी नसल्यामुळे मम्मीने मला पूजा करायला सांगितली आहे. तर आज उद्यापन पण करायचं आहे आपल्याला आणि पूजा मांडायची आहे. तर चला आता व्हिडिओ बघत राहा. तर चला आता आपण इथे महालक्ष्मी देवीची मस्त पूजा मांडणी करू. सगळ्यात आधी तर मी स्वस्तिक काढलं, त्याची पूजा केली, त्यानंतर चौरंग ठेवलं, चौरंगावर मस्त लाल वस्त्र अंथरलं आणि त्यावर तांदळाने अष्टचक्र काढून तांब्याचा कलश ठेवून घटस्थापना करते मी आता इथे. तर इथे तुम्ही बघताय महालक्ष्मी देवीचा मुखवटा आहे, त्या मुखवट्याद्वारेच मी इथे देवीची स्थापना करते आणि अगदी मम्मी जशी पूजा करते अगदी तशी स्थापना मी करायचा प्रयत्न करत होती, कारण मम्मीचं तुम्हाला माहितीच आहे की मम्मी खूप छान अशी देवीची स्थापना करते. तर मी पण तसाच प्रयत्न केला. तर तुम्हाला पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या दिवशी मी सटवाई देवीला गेली होती, तिकडून आल्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, ड्रेस चेंज केला आणि मग इकडे आली होती. तर आज खूप वर्षानंतर मी देवीची कथा वाचणार आहे. तर आता मी इथे संपूर्ण कथा वाचून घेते. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री ओम श्री क्लीं धनं धन. त्याला घंटे आवडले का काय?
जेवाय ना.
चला आता आरती करू.
आरती करायची सुद्धा आपल्याला. चल आरती करायची आपल्याला. ओ पिलू.
श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोर.
तर आपला राहुल दादा जिमला गेला होता आणि घरामध्ये फक्त पप्पा आणि मीच होते. तर पूजा मांडून झाल्यानंतर आरती वगैरे केली, देवीची कहाणी वाचली आणि आपलं पिल्लू बघा पप्पांकडे राहतच नव्हतं. पूर्ण वेळ पप्पांनी पिल्लूला सांभाळलं माझी पूजा होईपर्यंत. आरती झाल्यानंतर मग मी सात बायांना बोलवलं होतं आणि प्रत्येकाचं काही इतकं शूट घ्यायला जमलं नाही मला, तर वहिनींचाच फक्त व्हिडिओ घेतला आणि सगळ्यांना मी पुस्तक आणि एक केळ वगैरे दिलं आणि पाया वगैरे पडली. तर त्यानंतर राहुल दादाही आला.
काय
त्याचं शर्ट खाली कर ना.
डेरी दिसली पाहिजे खात्या पित्या घरचं.
<laughs> खातं पितं घरचं नको त्याला, त्याचे ॲप्स बनवायचे, ॲप्स बनवायचे, तुझ्यासारखी बॉडी बनवायची आहे.
हम्म. हम्म. मला ॲप्स नाही ना येतील थोड्या दिवसात.
<laughs> येतील हळूहळू.
का रे?
जिम करणार आहे मामासारखं पिल्लू, हा ना पिल्लू?
हम्म. का रे?
हा ना,
ए, येशील का जिमला माझ्यासोबत? का रे,
येईल ना मग मोठं झाल्यावर.
येशील ना?
हम्म हम्म.
हम्म.
हाय सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि मम्मी घरी नाही आहे त्यामुळे मीच व्हिडिओ शूट करते. सगळ्या ताईंना मावशींना मम्मीच्या व्हिडिओची खूप आतुरतेने वाट बघताय सगळेजण. तर म्हटलं चला थोडंफार घरातलं शूट करू. तुम्हाला सगळ्यांना आठवण येते मम्मीची. तर मम्मीसारखं तर नाही बोलू शकत मी, पण जसं मला जमेल तसं मी तुमच्यासोबत व्हिडिओ शूट करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आज काय स्पेशल मग?
काय नाही बाई,
असं असं मी विचारते तुला आता राहुल दादा, आज काय स्पेशल?
खाते का भुर्जी?
मी नाही खात ना, नाही तर मी खाल्ली असती. आम्ही माळकरी लोक आहे. तू बनवली का?
हा का? कॅमेरा बंद केला. हम्म.
आवर बनव पटपटा मग. तुला जिमला नाही जायचं का आज?
जायचं नाही, खाऊनच जायचंय.
हा का?
हम्म.
आज आपला शेफ राहुल दादा मस्त भुर्जी बनवतोय. मम्मी नाही आहे त्यामुळे सकाळ संध्याकाळ त्याचं जेवण तोच बनवतो.
हम्म.
आणि पप्पा काय करताय? कधी आले पप्पा मळ्यातून?
आता बघ आलो रे.
हां
अरे ते देव आहे ना, देव बनवायला टाकले देवा.
हां हां का? आणि मी काय म्हणत होते, काय खायचं आज तुम्हाला?
काय देणार खायला तुम्ही? तुम्ही म्हणाल तसं.
तुम्ही काय खा तुम्हाला काय खायचं ते सांगा, मग मी ती भाजी करते.
आता तर केळ घेतलंय बाकी.
<laughs> हं.
हा
सांगा आज काय बनवू?
बनवा तुम्हाला, तुम्ही खाणार आहे काय?
मी मी आमच्या घरी जाईल तुमचा स्वयंपाक केल्यानंतर.
बघा मग बनव काय.
हम्म.
मी वांगे आणले होते.
वांगे आणले का?
हम्म.
पिल्लू झोपलंय इकडं शांततेत मस्त.
हात वरती करून झोपतो.
हम्म. <laughs> हात वरती करून झोपायची सवय आहे त्याची.
झोपेत पण पप्पी घेतो बरं.
<laughs> तर आता तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ येत आहे आणि जवळपास सायंकाळचे सहा वाजले होते. पप्पांची देवपूजा वगैरे झाली. तर बघताय आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा किती सुंदर आणि किती हसरे दिसताय. तर चला सर्वांनी दा-, आशीर्वाद घ्या. मस्त मस्त अशा गरम गरम वाफा निघताय. हे तुझं डाएट प्लॅन आहे का?
हम्म. हम्म.
भुर्जी आणि काय प्रोटीन आणि चपाती रे,
प्रोटीन. हम्म. चपाती नाही, असंच खायची.
असं नुसतं मग फिक्क फिक्क बनवलंय का?
हा नुसतं. नाही नाही, व्हेजिटेरियन आहे त्यांनीच या.
व्हेजिटेरियन नाही, जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांनीच या.
अरे हा, त्यांनीच या.
हां, घरात योगिता मावशी होत्या, तर तुम्ही बघता इथे आपले लाडू बनवण्याचंही काम चालू होतं आणि बरेचसे लाडू आज दिवसभरातून बनवून झाले होते. तर मी आता इथे स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. मस्त एका बाजूला भात टाकला आणि इकडे मी आता वांग्याची भाजी बनवायला सुरुवात केली. पप्पांना वांग्याची भाजी खायची होती, तर म्हटलं चला आता वांग्याची भाजीची तयारी सुरू करू. तर मम्मीचीच रेसिपी फॉलो करून मी इथे आज मस्त अशी वांग्याची मसाला ब-, वांगी बनवणार आहे. तर कढईमध्ये कांदा, लसूण आणि खोबरं मस्त फ्राय करत ठेवलं. तर घरामध्ये खरं तर आलं नव्हतं आणि कोथिंबीरही नव्हती आणि सुरुवातीला आधी मी तीळ थोडेसे तडतडून घेतले होते. तीळ टाकल्यानंतर वांग्याची भाजी खूप मस्त लागते. मम्मीच्या हातची वांग्याची भाजी एकच नंबर लागते. तर मसाला वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये मी हळद, गरम मसाला, काळा मसाला, थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकलं आणि मस्त वांगी भरून घेतली मसाल्याने. आणि त्यानंतर कुकर ठेवला. कुकरमध्ये आपले जिरे आणि मोहरीची फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर बाकीचा उरलेला जो आपला मसाला होता दळलेला तो सर्व मसाला टाकला. खरं तर अशी वाफवलेली वांग्याची भाजी मलाही खूप आवडते आणि पप्पांनाही. तर म्हटलं चला आज मम्मीचीच रेसिपी फॉलो करून सुंदर अशी वांग्याची भाजी बनवू. तर मसाला फ्राय केल्यानंतर त्यात पुन्हा एकदा थोडंसं हळद टाकलं, काळा मसाला टाकला आणि आपली जी भरली वांगी होती ती सर्व वांगी कुकरमध्ये टाकली आणि मस्त अशी वाफवली. मस्त मिक्स करून घेतली मसाल्यामध्ये आणि परत एकदा मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून उरलेला मसाल्याचं जे पाणी होतं ते मी कुकरमध्ये टाकलं. वरतून थोडंसं मीठ टाकलं आणि कोथिंबीर घरात नव्हती, जसं तुम्हाला सांगितलं मम्मी घरात नसल्यामुळे थोडंसं पप्पांना लक्ष द्यायला अवघडच जातं. वांग्याची भाजी बनवली बरं का, खाशाल ना?
ठीक आहे. मग
आणि उद्यासाठी काहीतरी बघा मग पप्पा भाजीला काय आणायचं,
बघू उद्या गावात गेल्या.
कारण घरामध्ये कोथिंबीर पण नव्हतं, आलं नव्हतं, कोथिंबीर नव्हती, कढीपत्ता नव्हता.
आता काय तुझ्याही सांगत राहते काय आणायचं काय नाही.
हा ना, उद्या घेऊन या हं, काय काय लागेल ते सगळं.
हं.
तुम्ही बघितलंच मम्मीची कमी पप्पांना किती भासत असेल. आणि घ-, खरं म्हणजे घरात गेल्यानंतर घर इतकं रिकामं रिकामं वाटतं ना, घरामध्ये कितीही माणसं असले पण आई जर नसली ना तर खूप रिकामं रिकामं वाटतं घर. आणि इथे तुम्ही बघताय वांग्याच्या भाजीत मी सगळ्यात शेवटी ते आपण दळलेले जे तीळ होते ते तीळ टाकले आणि एका साईडला आपला भातही रेडी झाला होता. तर त्यानंतर मी आता आमच्या घरी आली. हाय, नमस्कार सगळ्यांना, मी पूजा आणि तुमचं सगळ्यांचं सुवर्णा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर व्हिडिओला मी सुरुवात करते आज. खरं तर खूप सारा ताई कमेंट करताय, सुवर्णा ताई कशा आहेत, त्यांची काळजी घ्या. तर खूप चांगलं वाटतंय मला तर, आणि मम्मीलाही खूप आठवण येते. मम्मीला पण वाटतंय की काहीतरी शूट करावं, मी इथे मी घरात नाहीये पण पूजाने काहीतरी दाखवावं, कारण सगळ्या ताईंना खूप आठवण येते मम्मीची. तर मम्मीसारखं तर मी शूट नाही करू शकत आणि बोलूही नाही शकत, पण मग बऱ्यापैकी मला जितकं काही जमेल तितकं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचं मी खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की सुवर्णाताईंना आम्हाला भेटायचं आहे, तर त्या कोणत्या हॉस्पिटलला ॲडमिट आहे. तर हॉस्पिटलचं नाव काय मी तुम्हाला सांगत नाही, कारण मम्मी तिथे ॲडमिट आहे आणि फॅमिली मेंबर्स शिवाय दुसरं कोणाला जास्त भेटू दिलं जात नाही. आणि एका ताईंची कमेंट पण होती अजून की ताईंची कोणी काळजी घ्यायला तिथे आहे का किंवा कोणी तिथे जात आहे का वगैरे. तर मम्मी मम्मीला भेटायला आहे ना आजी, त्याच्यानंतर सागर मामा, अरुणा मावशी, संध्या मावशी रोज जात असतात. रोज सिन्नरवरनं फोर व्हीलर घेऊन जातात ते आणि भेटतात पण. तर असं काही समजू नका की कोणी मम्मीकडे लक्ष देत नाही आहे किंवा काय. तर आणि मेन म्हणजे मम्मीचे वडील म्हणजे माझे बाबा, ते पण तिथेच ॲडमिट आहेत मम्मीसोबत. तर बाबा पण मम्मीकडे चक्कर मारत असतात, त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. आणि मम्मीला पण खूप चांगलं वाटलं तुम्ही सगळे इतकी काळजी वगैरे करताय म्हणून. तर मम्मीच मला बोलली की थोडंफार घरातलं शूट घे, पप्पा काय काय करता, राहुल दादा काय करतो, घरामध्ये काय कसं चाललंय ते सगळं. आणि काल गुरुवार होता, तर कालचीही गुरुवारची पूजा मी केली. तर मम्मी हॉस्पिटलमध्ये होती आणि मम्मीचं गुरुवारचं उद्यापन करायचं होतं, तर मम्मीच्या ऐवजी मी महालक्ष्मीची पूजा मांडली आणि महालक्ष्मीची पूजा वगैरे करून उद्यापनही केलं. तर ते पण व्हिडिओ मी शूट केलेले आहे. आणि इतके सगळेजण प्रेम करता मम्मीवर, मम्मीचा व्हिडिओ नाही आला तर तुम्हाला करमत नाही आहे. एका ताईंची कमेंट होती की मम्मीचा व्हिडिओ नाही आला तर फोन पण बघावासा वाटत नाही. इतकं म्हणजे इतकं तुम्ही आपलंसं मानता मम्मीला आणि इतकं आपलं समजता, इतकं फॅमिली मेंबर्ससारखं बोलताय, इतके छान छान कमेंट्स ना की मन अक्षरशः भरून जात आहे की इतकं कसं तुम्ही प्रेम करतात मम्मीवर. तर खरंच तिच्या दोन ते तीन वर्षाच्या कष्टाचं हेच फळ आहे की दोन दिवस तिचे व्हिडिओ नाही आले तर तुम्ही सगळेजण इतके काळजीने आणि इतके प्रेमाने तिला विचारताय. आणि हीच तिचं तिचं धन आहे, सर्वात मोठं धन आहे की तिने इतके छान छान आणि इतके चांगले माणसं तिने आयुष्यात जोडले. तर असेच तिच्या पाठीशी राहा आणि असेच तिला साथ द्या, असेच प्रेमाने मेसेज करत राहा, अशीच काळजी करत राहा. आणि लवकरच ती पण येईल, दोन एक दिवसामध्ये ती घरी येईल, तर ती तुम्हाला लवकरच दिसेल पण आणि भेटेल पण. आणि खूप साऱ्या ताई म्हणत होत्या की आम्ही नाशिकला राहतो तर आम्ही तिला तिथे भेटायला जातो, तर तुम्ही तिथे तिला भेटायला जाऊ नका, कारण आता दोन तीन दिवस आहे, तिला आराम करू द्या, तिला आरामाची गरज आहे. तर कारण घरी आल्यानंतर परत एकदा रेग्युलर रुटीन चालू झालं तर काम वगैरे किती पण म्हटलं ना मम्मी आराम कर, तरी पण ती आराम करत नाही, काही ना काही करत असते. परत व्हिडिओ शूट करणं, तुम्हाला तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारणं तिलाही तितकंच आवडतं जितकं तुम्हाला आवडतं. तर घरी आल्यानंतर ती तुमच्याशी बोलणारच आहे, त्यामुळे तिथे कुणी मम्मीला भेटू नका, कारण तिला आरामाची गरज आहे. आणि जर सगळे तिला तिथे भेटायला गेले तर तिचाही आराम होणार नाही. तसं तिला आवडतं तुमच्याशी बोलायला, पण मग आराम पण तितकाच महत्त्वाचा आहे. आणि ती स्वतःला कधीच वेळ देत नाही, ती सर्वांसाठी वेळ काढते पण स्वतःला कधीच वेळ देत नाही. आणि हे जे दोन चार दिवस आहे ते तिचे स्वतःचे आहे, तिच्या आरामाचे आहे, तर तिला आराम करू द्या. आणि आज पण तिचा फोन आला होता. तिच्या मावशा म्हणजे वैशू मावशी, भारता मावशी, चंदा मावशी, लता मावशी सगळ्या तिला भेटायला गेल्या होत्या. तर ती छान सगळ्यांमध्ये बसली, गप्पा मारल्या, तिला छान वाटतंय आता. तर त्यामुळे काही काळजी करू नका. आणि एका त्यांची कमेंट पण होती की पंचकर्म म्हणजे काय, तर पंचकर्म ही एक आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे ज्यामध्ये ज्यामध्ये म्हणजे वाळूचा शेक दिला जातो, त्यानंतर वेगवेगळ्या आयुर्वेदिक जे ऑइल असतात म्हणजे तेलाने शरीराचा मसाज केला जातो, मालिश केली जाते, त्यामध्ये बस्ती किंवा अजून खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे ट्रीटमेंटचे त्यांच्या पद्धती आहेत, त्या इन डिटेल मलाही तुम्हाला सांगता येणार नाही कारण माझी फील्ड वेगळी पडते. तर मम्मी तिकडून आल्यानंतर कळेलच तुम्हाला की काय काय ट्रीटमेंट झाली, कशी झाली वगैरे वगैरे. तर सुरुवातीचे दोन तीन दिवस त्यांनी काहीच उपचार नाही केले, फक्त वाळूचा वगैरे शेक दिला आणि मम्मीला उपाशी ठेवलं होतं सुरुवातीचे दोन दिवस. पण नंतर आता काय ट्रीटमेंट चालू आहे ते मम्मी घरी आल्यानंतरच समजेल. आणि मम्मीला मी बोलली की तू पण हॉस्पिटलमध्ये थोडंफार शूट घे, तुला कोण भेटायला येतंय तिकडे, तू काय करते वगैरे, तर ती पण थोडंफार शूट घेते. आणि असंच प्रेम असू द्या, अशीच काळजी, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी असंच असू द्या. खूप छान वाटतंय मला सुद्धा. आणि मम्मी घरी नाही आहे त्यामुळे घरी पप्पा आणि राहुल दादा एकटेच असतात. तर राहुल दादाचा तर प्रॉपर डाएट चालू आहे, जसं तुम्हाला माहिती आहे तो सकाळ संध्याकाळ डाएट फॉलो करतो, तर त्याच्यामुळे त्याच्या स्वयंपाकाचं काही टेन्शन नसतं. पण पप्पांसाठी स्वयंपाक करायला मी जात असते. आणि काल तर पप्पांना अरुणा मावशीच्या घरी जेवायला होतं, साक्षी वहिनींनी स्वयंपाक केलेला होता. आणि खरंच एक गोष्ट सांगावीशी वाटते मला की जेव्हा आपले नातेवाईक आपल्या जवळ असतात ना, जसं मामाचं घर जवळच आहे, मावशीचं घर जवळच आहे, मला मी पण जवळच आहे, त्यामुळे एकमेकांना साथ द्यायला किंवा एकमेकांची काळजी घ्यायला आपल्याला इझिली पॉसिबल होतं. जसं आता मी गल्लीत असल्यामुळे पप्पा एकटे, तर मी दिवसातून दोन तीन वेळा तिकडे जात असते, पप्पांकडे चक्कर मारते, पप्पांनी जेवण केलं का, स्वयंपाक केलाय का, काय नाही, काय करायचंय, स्वयंपाक काय करायचं वगैरे वगैरे. तर मग माझं येणं जाणं असतं, पप्पांना भेटते, राहुल दादाला भेटते किंवा ते इकडे येत असतात. तर मग असं जवळ घर असलं ना तर चांगलं वाटतं, आपल्या नातेवाईकांची आपल्याला साथ असते. कारण काल मावशीच्या घरी पप्पांना जेवायला होतं तर चांगलं वाटलं, तिकडे पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे होता. तर अशीच काळजी, अशीच आपुलकी असली ना नात्यांमध्ये तर छान वाटतं. आणि आमच्या फॅमिलीमध्ये ही आपुलकी, ही काळजी तुम्हाला आजपर्यंत खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलीच आहे. तर असं काही समजू नका की मम्मी तिकडे एकटी, तर मम्मीसोबत सगळेजण आहेत आणि खास करून वडील जे आपला आधारस्तंभ असतात, तर मम्मीचे वडील मम्मीसोबत तिथे आहे हॉस्पिटलमध्ये, तर ते पण मम्मीला भेटत असतात आणि सिन्नरवरून कोणी ना कोणी जात असतं मम्मीला भेटायला, त्यामुळे काळजी काही करू नका, लवकरच मम्मी तुम्हाला भेटेल. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरभरून कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.